नमस्कार, मी doctor Sharda, Durvankur Ayurved and fertility सेंटरमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज मी आपल्या नागपूरच्या सेंटरला आहेत आणि माझ्यासोबत आहे नागपूर सेंटरचे डॉक्टर डॉक्टर निर्दोषी शेंडे आणि आमच्या पेशंट मृणाली नाकाडे आणि तिचे पती मंगेश नाकाडे. तर मृणालीचा प्रॉब्लेम मी सांगते आधी की तिच्या दोन्ही ट्यूब ब्लॉक होत्या, लग्नाला 3 वर्ष झालेली होती. तर जेव्हा तुझ्या ट्यूब ब्लॉक होत्या तेव्हा डॉक्टरांनी काय सांगितलं तुला?
मला त्यांनी लॅप्रोस्कोपी करायला सांगितली होती.
हा
त्यानंतर पण लॅप्रोस्कोपी नंतर ओपन होतील की नाही होतील, त्यांनी त्यांची गॅरंटी नव्हती दिली की तुला त्याच्यानंतर कन्सिव्ह होईल की नाही होणार.
हा हा हो हो. आणि मग नंतर नाही तर मग IVF करायला सांगितलं.
IVF करायला सांगितलं होतं त्यांनी मला.
आणि तुम्हाला दुर्वांकूर आयुर्वेदची माहिती कशी कळाली?
मला फेसबुकवरून माहिती पडली. मी असंच बघितलं आणि एकदम सडनली म्हटलं चला जाऊन बघूया आपण.
ज्या दिवशी तुम्ही येणार होता, ज्या दिवशी तुम्ही येणार होते, जस्ट आता देवाची पण कृपा म्हणावी की ते जस्ट त्यांनी त्या दिवशी बघितलं, आम्ही त्याच दिवशी येऊन व्हिजिट केली.
हा हा हो
त्यानंतर तुम्ही आम्हाला सजेस्ट केलं होतं, तुम्ही आम्हाला 3 महिन्याचा टाइम मागितला होता, पण आम्हाला एका महिन्यातच
हा.
कन्सिव्ह
रिझल्ट आला.
रिझल्ट आला.
झालं.
म्हणजे तिला उत्तरबस्ती आम्ही चालू केल्या, जे ट्युबल ब्लॉकेजेससाठी दुर्वांकूरचा संशोधित जो औषधोपचार आहे, शुद्धीकरण आहे, प्रजनन संस्था शुद्धीकरण याच्यातले उत्तरबस्ती आपण तिला चालू केले. 3 महिन्यांचे असतात, पण पहिल्याच महिन्यात तिच्या ट्यूब्स ओपन झाल्या आणि तिला कन्सिव्ह पण झालं. तर तुम्ही इतरांना काय सजेशन द्याल?
त्यांना तर आम्ही हेच म्हणेल की तुम्ही पण एकदा विश्वास ठेवा आयुर्वेदावर, कारण की ऑलमोस्ट लोक असे असतात की ॲलोपॅथीकडे जातात पण आयुर्वेदिकडे नाही जात.
हो. आणि ट्यूब ओपन सुद्धा हा फार डेंजर प्रश्न आहे.
हा, प्रश्न आहे.
जर नाहीच ओपन झाला तर आपल्याला लॅप्रोस्कोपी, त्यातनही नाही ओपन झाला तर IVFचा सल्ला दिला जातो. पण अशा किचकट रुग्णांनाच आपल्या दुर्वांकूर आयुर्वेदमध्ये चांगला फायदा होतो. तर सर, मला हा प्रश्न विचारायचा, जर नागपूरमध्ये नसतं दुर्वांकूर आयुर्वेद तर तुम्ही आला असतात का नगर किंवा पुण्यामध्ये?
ट्राय केलं असतं मॅम, कारण की आम्ही इतके पैसे ऑलरेडी खर्च करून चुकलो होतो ॲलोपॅथिकमध्ये, तर त्यासाठी पण आम्ही ट्राय केलं असतं.
हा.
जर आम्हाला ह्या सर्व माहीत झालं असतं, जर नागपूरमध्ये नसतं तर जरूर आम्ही पण प्रयत्न केला असता.
हो. पण नागपूरमध्ये सुरू झाल्यामुळे लवकर रिझल्ट आला असं
लवकर रिझल्ट आला,
लवकर, हा,
वाटत असेल ना, की म्हणजे तुम्ही पटकन निर्णय घेऊ शकला आणि लवकर उपचार चालू केले.
बिलकुल बिलकुल, पण हा बिलकुल
तर डॉक्टर निर्दोषी मॅडमनी कसे केले तुमचे उपचार?
खूप छान, हर गोष्टीला सपोर्ट केला.
छान.
असं नाही की कॉल केला तर त्या सपोर्ट करत होत्या.
हा.
आणि त्यानंतर मॅडमच्या सोबत सोबत तुमच्या सोबत सोबत ज्या आमची ज्यांच्याकडे ट्रीटमेंट चालू होती, लोते मॅडम, त्यांचे पण आम्ही खूप शुक्रगुजार आहोत की त्यांनी शेवटपर्यंत नॉर्मलचे प्रयत्न पूर्णपणे केले.
हो हो हो. हम्म.
आणि त्यांनी आम्हाला मनाई पण केली होती की तुम्ही सीजर नाही करायचं, आपण शेवटपर्यंत नॉर्मल केलं आणि त्यांनी पण तिथपर्यंत सपोर्ट केला आहे
आणि हो. हा. हो हो. तर बाळाचा जन्म हा नॉर्मल प्रसूती झालेली आहे. दुर्वांकूर आयुर्वेदच्या सगळ्या उपचारांनी त्याचा नक्कीच फायदा होतो.
आयुर्वेदिकच्या उपचाराने.
तर तुमच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद मॅम.
धन्यवाद.
आणि ऑलरेडी आम्ही सांगत पण आहे, ऍक्च्युली 2 पेशंट पण आले होते, एक सूरज झोडापे म्हणून आणि एक दीपक केडझडकर म्हणून.
हो हो
तो तर माझा रिलेटिव्ह आहे, मी त्याला पाठवलं होतं.
हो ना.
आणि सूरज झोडापे माझा कलिग आहे, मी त्यांना सांगितलं.
हो
आणि अजून दोन माझ्या भावजाचे पण
आले ते.
आणि IVF वगैरे करावं लागलं असतं समजा तर आपला.
येऊन गेले.
आम्हाला सांगितलं होतं, आम्ही हिंमत हारली होती, आम्ही सरळ म्हटलं होतं IVF पर्यंत त्यांनी आम्हाला खर्च सांगितला होता 4 ते 5 लाख रुपये आणि ते तेवढं पॉसिबल नव्हतं.
हो हो.
थोडी हिंमत हारली होती, पण जेव्हा दुर्वांकूरमध्ये आलोय तेव्हा थोडंसं हिंमत वाढली आणि त्याचा फायदा पण आम्हाला खूप चांगला झाला.
आणि 4.5 ते 5 लाखाच्या दरम्यान आपल्या आयुर्वेदामध्ये खूप कमी खर्च झाला असेल इथे.
माझ्या मते जवळपास जास्त नाही, 60 50-60 पर्यंत, कारण की ऑलरेडी आम्हाला ऑपरेशनला जेव्हा सांगितलं होतं तर त्यांनी 60-70 हजार रुपये खर्च सांगितला होता, पण आम्ही आयुर्वेदाकडे वळलो, दुर्वांकूरवर विश्वास ठेवला आणि त्याचा आम्हाला पूर्णपणे फायदा झाला.
हा. हो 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 हो. आपल्या Durvankur आयुर्वेदच्या शाखा अहिल्यानगर, पुणे, नवी मुंबई, कोल्हापूर, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक येथे उपलब्ध आहेत. आपणासही अशा काही अडचणी असतील तर जरूर आमच्या Durvankur आयुर्वेदला भेट द्या. आमचे विशेषज्ञ डॉक्टर्स की ज्यांचं 3 ते 5 वर्ष ट्रेनिंग झालेलं असतं ते नक्कीच तुम्हाला चेक करतील, तुमचं नाडी परीक्षण, प्रकृती परीक्षण करून तुम्हाला मार्गदर्शन करतील. आणि आज जसं मृणाल आणि मंगेश यांच्या आयुष्यात आनंदाचा क्षण आलेला आहे, कदाचित उद्या तुमच्या आयुष्यातही तो क्षण येऊ शकतो. धन्यवाद.